अनिल युवराज मोरे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अक्षय प्रवीण धनगर राहणार चौगाव तालुका चोपडा व विठ्ठल गोपीचंद पाटील राहणार काट कठोरा तालुका चोपडा या दोघांनी दिनांक सव्वीस जून वार गुरुवार रोजी दुपारी अडीच ते तीन वाजेच्या दरम्यान दोघांनी चोपडा तहसील कार्यालयाच्या आवारात अकुलखेडा येथून अवैध गौण खनिज वाहतूक करणारे ट्रॅक्टर क्रमांक एम एच एकोणवीस सी व्ही शून्य चार एक तीन या ट्रॅक्टर जप्तीची कारवाई करून लावण्यात आले होते. सदर ट्रॅक्टरची नऊ हजार रुपये किमतीची एक्साईड कंपनीची बॅटरी या दोघांनी कार्यालयाच्या आवारातून कोणत्याही शासकीय अधिकारी व कर्मचारी यांची परवानगी न घेता लबाडीच्या इराद्याने चोरून नेली. त्यांच्याकडून बॅटरी जप्त करण्यात आली असून दोघांवर ट्रॅक्टरच्या चोरी बॅटरी चोरी प्रकरणी चोपडा शहर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे.
हा आहे का? ओके. शूटिंग चालू ठेवा. तर हा आहे का? तो खोलून गेला तो. हे आलं बघा.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
Loknayak News.